पोचलो आणि रेणू फुलं घेते. गेल्या वेळेस आलं तेव्हा हे घेतलेलं ना आपण.
आता एवढी फुलं आहेत ना.
हातात तेवढी फुलं आहेत माझ्या हातात पण.
मी पण घेते.
आता एवढं फिरून जायचं,
दोन दोन
हे बघ ना, लाईनच नाही.
लाईनच नाही. बघितलंस ना, नशीब चांगलेत ना आपले. दरवेळेस आता नशीब चांगले आहेत. हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आजचा दिवस आहे सोमवार आणि आज आहे देव दिवाळी. आणि आम्ही काल अचानक ठरवलं की आपण ना आज सिद्धिविनायकला जायचं. एकदा गेलो का देव बरोबर बोलवतो नाही नो. आता किती वर्षातून आम्ही गेलो, तेव्हापासून गेलो नव्हतो, ते आता दोनदा गेलो आम्ही लगेच.
दोनदा चाललो चाललोय हो.
चाललोय आता, चाललोय म्हणजे निघतोय. आणि रेणू तुला कसं वाटतंय? आणि आता मार्गशीर्ष महिना पण लागला आजपासूनच ना.
लागलं.
अर्धी लोक बोलतात कालपासून आणि आज सगळी बोलतात आजपासून.
मी कालपासून खाल्ला नाही.
आता तिने कालपासून नाही खाल्ला, रविवारपासून. आता अर्धी लोक बोलतात सोमवारपासून खायचा.
त्याच्या मग काय चाललंय?
आणि त्या लव बर्ड्स लय गोंगाट घातलाय सकाळ सकाळ. त्याची मॉर्निंग झाली आज, सुनता रेणूची झाली ना, पण त्याची पण झाली. तर आम्ही एवढ्या लवकर काय उठत नाही आम्ही. तुम्ही बघू शकता आम्ही कितीला उठलो माहितीये का? 7, 6:30ला उठलो, हा 5:30ला उठलोय आणि आता वाजले 6:30. आम्ही सकाळीच चाललो लवकर नाही नो. आणि आमच्यासोबत आहे गुड्डी. गुड्डी तर तुम्हाला माहिती आहे. आणि चैत्रू चाललोय, आम्ही चौघी जणी चाललोय, म्हणजे चैत्राली. तर आणि मार्गशीर्ष महिना आहे ना, म्हणून तिकडे आम्ही फुलं पण घ्यायला जाणार आहे, कारण की आम्ही जाम आम्हाला हौस आहे फुलांची नाही नो.
बघ तिथं फुलं आली. हम्म.
आणि आता चला मग आपण निघूया. ए चल जायचं.
जाऊया.
आणि आम्ही आज लय लवकर उठलो माहिती का, 5:30ला.
हम्म.
5 वाजले, मी तर 3:30ला पण उठलेलो.
तू किती वेळा उठले?
विचारा किती वेळा उठलो, जायचं असलं का झोपच लागत नाही.
चल.
चल कोण ही बघा उठली बघा गुड्डी, मस्त ड्रेस घातलाय.
रस्ता दिसेल का?
हा आज लय लवकर मॉर्निंग ना काय का,
खूपच लवकर झाली आज.
नाही तर कॉलेजला जावाचं नाव नाही ना रेणू. हा आता चैत्राली
नाही तर काय. तिकडनं येते बोलली ना, कुठून येते?
तिकडनं येते, चला तिकडनं.
चल.
तिघी जणी बघ अशा चाललेत, त्यात मी नाही. हा इथं आता उठले 6 वाजता रेणू ही.
कोण?
हा आपण तर कधीच उठलोय.
आम्ही तेव्हा सुटलो ना आपण.
गुड्डी तू कितीला उठलेस?
नाही नाही, तू पण नाही उठत, मी उठल्याशी.
5:30.
हे गप 3:30ला उठलेलो.
आई बोलली एवढ्या लवकर?
हा मला कुठे जायचं असलं का माझ्या मर्जीच्या सारखं जायचं असेल तर मी लवकर उठत.
हा. आई
आम्ही आता दादरला उतरलो आणि आम्ही फुलं पण घेतली बघा, या पिशवीत, या पिशवीत, या पिशवीत.
थांब.
तिच्याकडे अजून मॅडम कॉलवर बिझी आहे. आणि आता आम्ही चाललो सिद्धिविनायकला मंदिरात पाया पडायला. पण आपण फुलं कुठे ठेवायची?
ठेवूया हातातच, काय करणार, हातातच घेऊया.
हा हातातच घेऊन जायची.
हम्म.
आणि एवढा मस्त वाटला आम्हाला. आणि आज देवदिवाळी पण आहे म्हणून ब्राईटनेस कमी झाली वाटतं फोनची.
राहू दे, राहू दे, ते सेटिंगच
चला मग चल.
चैत्रू बघ.
ए कुठे इथे या?
ती बघ.
हाय, पोचलो आणि रेणू फुलं घेते. गेल्या वेळेस आलं तेव्हा हे घेतलेलं ना आपण.
आता एवढी फुलं आहेत ना.
हातात तेवढी फुलं आहेत, ते माझ्या हातात पण आहेत.
फुलं मन नाही भरत, मार्गशीसाठी घेतलायत ना?
मन नाही.
हो, आम्ही कांजूरमार्ग.
कुठं आलात? म्हणूनच दादरमध्ये घ्यायला बरं आणि आता घेतलं जरा बरं भेटलं.
हा
एन मेकल आलं तर बुधवारी तर हे डबल भाव.
हो ना, म्हणून
तुम्ही
हा, आम्ही आता
आता घेतलं
कुठे राहता ताई?
मी इकडेच राहते दादरला.
दादाला.
ब्लॉग मध्ये दिसशील.
आम्ही पण घेऊनच ठेवते. काय ही फुलं नंतर डबल करतात.
हो चला,
बरोबर आहे.
मस्त गुड्डीने आम्हाला फुलं घेतली. रेणूने रेणूला घेतला आणि गुड्डीने आम्हाला घेतली सगळ्यांना. आणि आज गर्दीच नाही ना?
मला डबलचा फुल भेटला.
नका. हा, आणि गुड्डीला
नाही,
अरे आपण जास्त
सिंगलच आहे ना. मस्त चालल्यावर जा तू पण त्यांच्यासोबत, तू पण दिसशील. चल, कोणाला शोधते?
कोणासोबत? अरे ही ना आई काहीतरी बोलते कोणाला? आई बोलते ना,
काय बोलते?
त्यांच्यासोबत तू पण दिसशील ना.
मग मी तेच बोलते ना, बरोबर ना गुड्डी? हा,
हे
आता एवढं फिरून जायचं,
हे बघ ना, लाईनच नाही.
लाईनच नाही. बघितलंस ना, नशीब चांगले आहेत ना आपले. दरवेळेस आता नशीब चांगले आहेत.
काय बोलायचं?
हे इथेच फोटो काढू.
काय बोलायचं होतं गुड्डी?
अगं उंदराच्या कानात तू नाही बोलले.
काय नाही, एकदा बोलली. नको नको.
नको नको. लय भारी दर्शन झालं ना नू?
आपलं दरवेळेस भारी.
तुझं कसं झाला? एक नंबर ना. तर हा लय भारी.
5 मिनिटं पण नाही लागले दर्शन घ्यायला. 5 मिनिटं.
गुड्डी आता कोणाला आणणार परत नंतर तू? हा, मम्मीला घेऊन येणार? हा,
दुसराच बोलणार होती सिद्धिविनायक, काहीतरी वेगळं.
ए इथे काढ ना फोटो त्या दिवशी सारखा.
बिन चपले चालले तू?
आणि सांगते तिकडनं चल काय करशील हिला. तुला दरवेळेस धनंजयचीच कशी आठवण नाही राहत, स्वतः खाऊन मोकळी होते. अरे बोल, आमंत्रण करते ना, काहीतरी बोलू होती ना.
नाही नाही, तू बोलत होती ना.
तिला असते. अरे कोण नाही, कोणच नाही. बोल बोल चल.
बोल ग.
मग तिचे पैसे बिशे जास्त झालेत तिला. बोल लवकर.
सगळ्यांना बोलतो गुरुवारी सगळ्यांनी बाहेर पडायला आम्ही सगळे.
आता रेणुका तुझ्या कानात सांगता, ते इथे सांगितलं तर कसं समजेल? सांग तू, कुठे सांग, कुठे सांग.
नाही तर काय. मी नाही, मी घरचीच आहे, ही सांगणार आहे.
हा
काय सांगायचं ते बोलते. गुरुवारी सगळ्यांनी बाहेर पडायला या.
अरे किती लाजते,
काय नाही, जा बाहेर जाऊन सांगूया.
किती लाजते. काय बोलायचं? सगळ्यांनी आमच्याकडे या पाया पडायला गुरुवारी असं बोलायचं.
ते बघ तिकडे बघ.
हे बघा कळस मोरया.
गणपती बाप्पा तिकडे बोलली.
लय लवकर बोलली रेणुका.
बोला आता.
बोल आता. हा
पुढच्या वर्षी लवकर या.
काय बोलते जय? रेणू किती लवकर बोलते बा, पुढच्या वर्षी. रेणू इकडे बघ ना. अय रेणू, पुढच्या वर्षी लवकर या असं ऐकायला आलं. कुठं आली? आता गर्दीच नाही, मग अशी जाताना नाही गर्दी होती. निघलो पण आम्ही जायला.
गर्दी होती, लय पिशव्या फुला घेतली.
हा किती शिरले ते बाईक एक पिशवी घेऊन फुलांच्या.
मी लगेच तिकीट काढायला निघाले. तिकीट टाकून सकाळीच काढेल मी. सकाळी जेव्हा जायचं आपल्याला तेव्हा सकाळी 2 दिवस आधी घेतात ना, मग बुधवारी काढून मग उद्याच काढायला लागेल.
आम्ही आताच घरी आलो. आणि काय झालं ग पालाला?
नाही वेणी.
ह्याची चांगली वाटणार, ह्याची तीच पिवळी फुलं पाहिजे.
हाय.
आणि रेणूंनी फुलं किती आणलेत माहितीये का तुम्हाला? रेणू म्हणजे आम्ही सगळ्यांनी जाम फुलं घेतलेत, पण सगळं रेणू घेणार, आम्ही फक्त उचलायला नाही नो. फक्त तुम्ही फिरायचं वाटलं सगळं, आम्ही उचलायला पिशव्या. हे बघा काय ग ते शेवंती ना. आणि गुरुवारला लागते ती कुठली शेवंती, ती वेगळी ना. ए ही पण आपण देऊ शकतो रेणू, ते गुरुवारी पोरी पुजतात तेव्हा ना. दांडीवालाच तर फुल पाहिजे आपल्याला, बरोबर ना. आणि लवबर्ड्स काय करते? ए बाई, ही मस्त आहे. ए बाई, हे जर भारी वाटणार ना. पाला आणलाय आम्ही, इंग्लिश पाला, इंग्लिश पाला बोलतात ना याला. आणि हे बघा एवढी सारी फुलं आणली, ही गुलाबाची फुलं आहेत.
ती काढूया का अशीच ठेवूया?
काय करते, खराब होतील काढले तर. आणि प्रसाद पण आणलाय, पण तुम्हाला सांगितलंच नाही प्रसाद घेतलाय ते.
जळतील ना ग.
ते चप्पल विसरली तर वाटतं प्रसाद घेऊन आलीस. <laughs> काय नारळवळी आणलेस?
फक्त लाडू लय भारी जबरदस्त लागतात ना तिकडचे.
शेवंती काढू ही.
काय करते, भारी आहे ना सगळी. तिला द्यायचे, बाईला द्यायची ती वेगळी काढ आणि आपल्याला ठेवायची ती वेगळी काढ.
वेगवेगळीच आहेत दोन.
हा, मग राहू दे मस्त. अजून एक कुठले आहेत आपली लाल फुलं कुठे आहेत?
हलवली तर येतील.
ती पण मस्त आहेत. ए यो काय तगरी आहे ना, लय महाग आहेत हा फुलं.
लय महाग आहे.
ना, लय महाग आहे बाजार. अजून गुरुवारला 3 दिवस बाकी आहेत तरी एवढा महाग आहे बाजार, म्हणजे नंतर ते काय होईल. हा, हे बघा लाडू खायला या, आम्हाला जाम आवडतात. मलाच एकटीला पुरत नाही हा प्रसाद. नाही नो, मी बसली का खायला लय खाते लाडू, मला जाम म्हणजे जाम, कारण की हे वाटतं घी मधले असतात ना, लय भारी, घशाला त्रासच ना होत, लय भारी.
100-100 रुपये.
काय?
हे चल, चल.
चल.